मामांना बसला मोठा धक्का, भैरवीला होणार अटक. ashok mama या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये भैरवीच्या आयुष्यात एक नवीन वळण आलं आहे. हर्षाने डॉक्युमेंटच्या पेपर्सवर भैरवीची खोटी सही केली आहे आणि त्यामुळे सगळ्यांना असं वाटत आहे की भैरवीने कंपनीचे काही पैसे घेतले आहेत आणि तिच्यावर चोरीचा देखील आळ आला आहे. जेव्हा मामा आणि भैरवी हर्षाला समजवायला जातात तेव्हा ती त्यांनाच उलट उत्तर देते. यावर आता पोलीस माजगावकरांच्या घरी देखील आले आहेत आणि ते आता भैरवीला अटक करणार आहेत. तर मामा आपल्या सुनेला या संकटातून कसे वाचवतील हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील ashok mama ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.